आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस. आज यवतमाळ जिल्ह्यातील वनमजूर यांचं धरणे आंदोलन नेमकं काय उद्दिष्ट आहे, आज आपण जाणून घेऊया.
मी रमाशंकर राममनोहर शुक्ला, जिल्हा अध्यक्ष, सामाजिक वनीकरण परिक्षेत्र पुसद. मागील 30 वर्षापासून शासनानं जे आमच्यावर अन्याय केला आहे कायमपणामध्ये, त्यावेळेस 1996 2012ला GR निघाले, त्या GRमध्ये रोयो तत्सम योजनेचे माणसं वगळून GR निघाला. याबाबत आमच्या संघटनेमार्फत प्रत्येक वेळी धरणे आंदोलन, निवेदन, मोर्चा भक्कम प्रयत्न केले, पण आजपर्यंत कोणत्याच प्रकारचा निर्णय झालेला नाही. 2024ला शासनाचा निर्णय घेतला की बा 96 2012मध्ये जे वंचित कामगार राहिले त्यांच्यासाठी नवीन 5 मुद्द्यात माहिती मागितली आहे, पण त्याला आज 17 महिन्याचा कार्यकाळ होत आला आहे. पण अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक यांच्या कार्यालयाकडून संपूर्ण माहिती गोळा झालेली नाही. 17 महिन्याचा कालावधी संपला असून अजूनही किती काळ लागणार याच्यासाठी आम्ही इथं धरणे आंदोलन केलं आहे. हे प्रश्न पूर्ण 3339 कामगार संपूर्ण महाराष्ट्राचाच असून बाकीचे माणसं बा थंडीच्या चालले गेले. आम्ही यवतमाळ जिल्ह्याचे एवढे कामगार आज शेवटच्या अधिवेशनमध्ये राहिलो. शासनानं काहीतरी आमच्याकडे लक्ष द्यावे, कारण की मागील 30 वर्षापासून आमच्यावर जे अन्याय व्हायला आहे, झालेला आहे, त्याचा तोडगा शासनाने तात्काळ काढावा. कारण की आमचं याच्यातल्या मजुराचं वय झालेलं आहे, कोणी रिटायरमेंटच्या काय आहे, पण कायमपणाचा शासनाने निर्णय घेतला असून प्रशासकीय कारणास्तव हे काम रोखलेलं वाटायला, कारण की माहिती यांना 17 महिन्यापासून जमा होईना झाली. करता शासनानं प्रशासनाने याच्यावर तात्काळ गंभीर पावलं उचलून खालील अधिकाऱ्यांना ताकीद वजा पत्र पाठवून एका हप्त्यात माहिती बोलावता येते, पण अधिकारी वरिष्ठ का करत नाही? यात जसं आमच्या मजुराला समजते तसं अधिकाऱ्याला का कळत नाही, एवढे बोलतो.
तर याला कोणकोणते अधिकार जबाबदार आहेत?
यांना RFO level म्हणजे परिक्षेत्र लेवलचे RFO, वनपाल, वनरक्षक, विभागीय स्तरावरचे तक्रार करूनही जे विभागीय अधिकारी आहे तेही तेवढेच जबाबदार आहेत. कारण की चौकशी ते 2-2 वर्षापर्यंत चौकशीच करत नाहीत. भक्कम प्रमाणे भ्रष्टाचार झाला आहे. कोरोना काळामध्ये इतका भ्रष्टाचार झालेला आहे, पण आजपर्यंत कोणत्याच प्रकारची चौकशी केली नाही. या मार्च 2025 मध्ये परिक्षेत्र पुसद अंतर्गत 25 लाखाचा भ्रष्टाचार केला आहे. त्याबाबत आम्ही धरणे आंदोलन केलं, त्याच्यानंतर अन्न साखळी उपोषण केलं भ्रष्टाचाराबाबत.
भ्रष्टाचारात संबंधित असलेल्या अधिकाऱ्यांची नावं काय आहेत?
भ्रष्टाचारा संबंधित अधिकारी वन परिषद अधिकारी कुंभरे साहेब, वनरक्षक चिकणे व इतरही अधिकारी समजा त्याच्यात गुंतलेले आहे. चिकणे, वनरक्षक चिकणे, कुंभरे, विभागीय स्तरावर समजा सध्या कार्यरत असणारे ACF Madavi यांच्याकडे तक्रार करून त्यांनीही चौकशी अजून सुरुवात केली नाही.
उपविभागीय अधिकारी
मडावी.
मडावी हे सुद्धा त्या भ्रष्टाचारामध्ये समाविष्ट आहे. ते आधी RFO म्हणून होते, त्यांच्याकडे उपविभागीय यांचा चार्ज आहे. हा, आणि ते RFO असताना त्यांच्या सोबत जे गार्ड आणि फॉरेस्टर होते ते सुद्धा त्या भ्रष्टाचारामध्ये सामील आहे. जे लोकांचे खोटे व्हाउचर बनवून, खोटे आकडे भरून त्यांनी शासनाचा लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. आमच्याकडे तसे पुरावे आहे आणि त्या पुराव्याच्या आधारानं आता त्या तक्रारी आम्ही प्रशासनाकडे किंवा विविध ठिकाणी मांडून त्या आम्ही आता मोठ्या करणार.
17 महिन्यापासून वन कामगार न्यायाच्या प्रतीक्षेत. Star India 24 news.